हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज होता गणपती बाप्पाचा दिवस चौथा आणि अगेन आपण चाललो होतो सांताक्रूजवरून अंधेरीला बाय ऑटो. तर बघा, इथे वातावरण खूप चांगलं होतं, संध्याकाळची वेळ होती, कालच्यापेक्षा तरी पाऊस नव्हता. आणि घरी गेलो, घरी गेल्याच्यानंतर गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. सुंदर अशी कंटी होती आणि गणपती बाप्पाची मूर्तीसुद्धा खूप छान वाटत होती. घरात आज नैवेद्यासाठी खीर बनली होती. त्यानंतर ध्रुवांना त्याच्या आत्याने घड्याळ आणलं होतं लाईटवाला, तर तो दाखवत होता ते. त्यानंतर आज जेवणाचा बेत होता सांबार, छोलेची भाजी आणि होतं भात, असा आमचा बेत होता. आरती वगैरे आटपली, जेवण वगैरे झालं, सर्व सगळं आटपून आम्ही निघालो परत रात्री सांताक्रूजला यायला. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, गणपती बाप्पाला बाय बाय केलं. आणि इथे ध्रुवान बघा बाहेर खेळतच होता, तो काही यायचं असं नाव घेत नव्हता. आणि इथे बघा तुम्हाला दिसेल तो किती धावत होता पॅसेजमध्ये, तो घरी यायला बघत नव्हता. त्यानंतर खाली उतरलो आणि इथे तो काकाच्या गाडीवर बसलेला आणि काकाबरोबर असा मजाक मस्ती करत होता. तिथे मिस्टर आणि मा आई तिथे रिक्षा पकडायसाठी उभे होते. सो फ्रेंड्स, असा होता माझा आजचा दिवस. व्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.